भारताचे पहिले मंत्रिमंडळ. पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान. संरक्षण मंत्री बलदेव सिंह. गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल. अर्थमंत्री आर के षण्मुख चेट्टी. शिक्षण मंत्री मौलाना अब्दुल कलाम आझाद. कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वे मंत्री जॉन मथाई. कृषी व खाद्य मंत्री डॉक्टर राजेंद्र प्रसाद. संचार मंत्री रफी अहमद किडवाई. कामगार मंत्री जगजीवन राम. ऊर्जा व खाण मंत्री नरहर विष्णू गाडगीळ. उद्योग व पुरवठा मंत्री श्यामाप्रसाद मुखर्जी. आरोग्यमंत्री राजकुमारी अमृत कौर. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.